नमस्कार नमस्कार, आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पश्चिम बंगालच्या पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब कमी दाबाचं क्षेत्र जे बनलेलं होतं ते कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेनं आपल्याला येताना आपल्याला दिसतोय. तो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाऊस हा कमी दाब आपल्याला घेऊन येताना आपल्याला इथे दिसतोय. सत्तावीस तारखेचं सकाळचं वातावरण जर आपण इथे बघितलं तर गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, नांदेड, लातूर, सोलापूर या भागामध्ये, सांगली या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. हा पाऊस पंजाबसारखा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला येत्या दोन दिवसात बघायला भेटेल. चला तर आपण सत्तावीस तारखेचं आपण दुपारचं वातावरण बघूया. दुपारचं वातावरण जर बघितलं तर नागपूर असेल, अमरावती, नांदेड, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, बीड, जालना या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला सत्तावीस तारखेला दुपारच्या वातावरणामध्ये आपल्याला इथे दिसते. सत्तावीस तारखेचं आपण संध्याकाळचं वातावरण जर बघितलं तर अकोला, अमरावती, जळगाव, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. इथे आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या भागामध्येही आपल्याला जोरदार पावसाची शक्यता दिसते. चला तर आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघतोय. सत्तावीस तारखेचं रात्रीचं वातावरण जर बघितलं तर लातूर, नांदेड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेचा भाग, जालना, जळगाव, बुलढाणा, बीड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला दिसते. मात्र अठ्ठावीस तारीख सत्तावीस तारखेला रात्री बारा नंतर म्हणजेच अठ्ठावीस तारखेला रात्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, जळगाव, पुणे, बारामती, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, ठाणे, मुंबई या भागामध्ये जोरदार स्वरूपाचे पावसाची शक्यता आपल्याला इथे दिसते. हा पाऊस अति जोरदार, मुसळधार, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे, कारण हा चक्रवादळी पाऊस आहे. कमी दाबाचं क्षेत्र विदर्भामार्गे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महा उत्तर महाराष्ट्र आणि अरबी समुद्राच्या दिशेने हा कमी दाब आपल्याला जाताना इथे दिसतोय. अठ्ठावीस तारखेचा आपण बघूया. सकाळचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अहमदनगर, पुणे, सातारा, बारामती, सांगली, सोलापूर, ठाणे, मुंबई, नाशिक. अठ्ठावीस तारखेला मात्र नाशिक जोरदार पाऊस आपल्याला नाशिकमध्येही अठ्ठावीस तारखेला पावसाचं आगमन होईल. इगतपुरी, संगमनेर, राहुरी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, कन्नड, पैठण, गंगापूर, वैजापूर, संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्हा आपल्याला इथे जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस. जो भाग सुटलेला होता पहिल्यापासून काही भागामध्ये तुरळक गावे असे होते की त्या गावात व वाहतुनी पाऊस अजूनपर्यंत झालेला नव्हता, पण मात्र हा कमी दाब सरसकट गावं हा पाऊस घेणार आहे. चला तर आपण अठ्ठावीस तारखेला रात्रीचं संध्याकाळचं वातावरण बघूया. मुंबई, ठाणे मुसळधार पाऊस, खूप जोरदार पावसाची शक्यता आपल्याला ठाणे मुंबईमध्ये आपल्याला अठ्ठावीस तारखेला संध्याकाळच्या वातावरणात दिसते. संध्याकाळचं वातावरण छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, अकोला, इकडे अमरावती, जालना, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, गुजरातच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला अठ्ठावीस तारखेलाही ते दिसते. तर एकोणतीस तारखेचं वातावरण जर बघितलं तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस एकोणतीस तारखेला आपल्याला कमी झालेला दिसेल. मात्र हा कमी दाब अरबी समुद्रात प्रवेश एकोणतीस तारखेला करेल. एकोणतीस तारखेला गुजरातच्या बऱ्याचशा भागात जोरदार पाऊस असेल. मात्र एकोणतीस तारखेचं वातावरण जर बघितलं, मुंबई, ठाणे आणि नाशिक या भागामध्ये आपल्याला मध्यम, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे दिसेल. कोकण किनारपट्टीही या भागातही आपल्याला एकोणतीस तारखेला पाऊस दिसण्याची शक्यता आपल्याला इथे दिसते. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेला पाऊस हा आपल्याला बराचसा कमी झालेला दिसेल. इकडे लातूर, सोलापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकोणतीस तारखेलाही दिसेल. मात्र तीस तारखेला पुन्हा स्थानिक वातावरणामुळे आपल्याला लातूर, नांदेड, सोलापूर, सातारा, सांगली या भागामध्ये बऱ्याचशा काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला तीस तारखेलाही होताना दिसेल. एक तारखेचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, कोकण किनारपट्टी, सांगली, सोलापूर, इकडे विदर्भामध्येही आपल्याला एक दोन तारखेलाही पाऊस आपल्याला इथे दिसतोय. तीन तारखेचं वातावरण जर बघितलं, पुन्हा पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला लो प्रेशर बनताना दिसतंय, म्हणजेच कमी दाबाचं क्षेत्र. पुन्हा दुसरा कमी दाब आपल्याला इथे बनता बनताना दिसतोय. त्या कमी दाबामुळे विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पुन्हा तीन तारखेलाही आपल्याला दिसतोय. चार तारखेचंही वातावरण जर बघितलं तर मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला चार तारखेलाही विदर्भामध्ये दिसतोय. पाच तारखेलाही तीच परिस्थिती राहील. मराठवाड्यामध्ये नांदेड, सोल छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागा, धाराशिव या भागामध्येही आपल्याला जोरदार पाऊस, मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाच तारखेलाही आपल्याला पाच ऑक्टोबर या तारखेलाही आपल्याला इथे दिसतोय. सहा तारखेलाही थोडंसं पावसाचं प्रमाण कमी होताना आपल्याला दिसतंय, पण इकडे उत्तर महाराष्ट्रामध्येही पाऊस आपल्याला इथे दिसतोय. मात्र आठ, नऊ, दहा तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला बराचसा पाऊस आपल्याला महाराष्ट्रामधून गायब होताना आपल्याला इथे दिसेल. फक्त आपल्याला कोकण किनारपट्टी, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आठ, नऊ, दहा या तारखेला दिसतोय. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातून आपल्याला कमी होताना आपल्याला इथे दिसतंय. धन्यवाद.